गुरुवार तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. काही परुशी येऊन येशूला म्हणाले, येथून निघून जा, कारण हेरोद तुम्हाला जीवे मारावयास पाहत आहे. त्याने त्यांना म्हटले, त्या कोल्ह्याला जाऊन सांगा, पहा, मी आज आणि उद्या भूते काढतो आणि रोग बरे करतो आणि तिसऱ्या दिवशी मी परिपूर्ण होईल. तरी मला आज, उद्या आणि परवा पुढे गेले पाहिजे, कारण येरुसलेमाबाहेर संदेष्ट्याचा नाश झाला असे व्हायचे नाही. येरुसलेमा, येरुसलेमा, संदेष्ट्याचा घात करणाऱ्या आणि तुझ्याकडे पाठविल पाठवलेल्यास दगडमार करणाऱ्या, जशी तु ज जशी कोंबडी आपली पिले पंखाखाली एकत्र करते तसे तुझ्या मुलाबाळास एकत्र करण्याची कितीदा माझी इच्छा होती, पण तुमची इच्छा नव्हती. पहा, तुमचे घर तुमच्यावर सोडले आहे. मी तुम्हास सांगतो, परमेश्वराच्या नावाने येणारा तो धन्यवादित असे तुम्ही म्हणाल, तोपर्यंत मी तुमच्या दृष्टीस पडणार नाही. चिंतन. हेरोदाने योहान बाप्तिस्ताचा शिरच्छेद केलेला होता. आता येशूचाही घात करून पाहत आहे अशा कंड्या परुश्यांनी पिकवायला सुरुवात केली होती. त्यात येशूचे हित साधणे हा काही त्यांचा हेतू नव्हता, तर त्याला घाबरवून सोडणे असा दुष्ट होत हेतू होता. येशू त्यांना चाणाक्षपणे उत्तर देतो. हेरोदाला तो कोल्हा म्हणतो, कारण कोल्हा धूर्त असतो आणि तो काय करेल ह्याचा काही नेम नसतो. मात्र तो आपले जीवन संपवू शक शकत नाही असे येशूला ठामपणे म्हणायचे आहे. आपले कार्य चालूच राहणार आहे. आपले दुःख सहन, मरण आणि पुनरुत्थान ह्याची येशूला जाणीव आहे. दुर्दैवाने ज्या येरुसलेमेकडे आशेने पाहायचे तीसुद्धा संदेष्ट्यांना धोंडमार करू लागलेली होती. त्यामुळे येशू तिच्यावरील दुःख दुःखमिश्रित प्रेम व्यक्त करतो. संत लूकचे शुभवर्तमान लिहून होईपर्यंत येरुसलेमेचे मंदिर उद्ध्वस्त झालेले होते. लोक येशूच्या पुनरागमनाची वाट पाहत होते. त्याचे कार्य मात्र प्रेषितांनी पुढे सुरू ठेवलेले होते. त्यांनाही पुष्कळसा छळ सहन करावा लागत होता. दुष्ट वृत्तीचा हेरोद काळाच्या पहाड पडद्याआड गेलेला होता. येशूचे राज्य मात्र अबाधित होते. माझ्याठायी येशूची सत्प्रवृत्ती आहे की हेरोदाची दुष् दुष्प्रवृत्ती आहे?